आता मला सांगा, झाडं कापायची आणि जंगल संपवायचं, मग किती बी होम हवन केलं तरी पाऊस पडेल का? पडेल का हो भाऊ? पडेल का हो दादा? नाही, नाही ना. आता मग किती पण होम हवन केलं तरी काय फायदा आहे का? नाही. तर मग मला हे कळतच नाही, आपलं पोरगं आजारी पडलं की देव लोक नाही, देवाला नैवेद्य म्हणून आपण देवाला दागिने देतो, दूध देतो आणि घरच्या पोराला प्यायला दूध नाही. हा कोणता कायदा आहे बापू हो? आपण आपलं पोरगं आजारी पडलं की देवाला सांगतो, चार पायाचा बकरा कापतो आणि अबीर बुक्का लावतो त्याच्या डोक्याला. आता मला सांगा, देव येणार आहे का तुमच्या पोरगाला बरं करायला? नाही ना. त्याला डॉक्टरला दावा, त्याला डॉक्टरला दावा. मला हे कळतच नाही, मुक्या जनावरचं मांस खाणारा देव कुठे असतो का? असतो का हो?
नाही.
तर मग मी म्हणून म्हणतो, मनी नाही भाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव बाजारला भेटायचा नाही रे, देव अशान भेटायचा नाही रे, हो देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. आता आपलं गाव मला सांगा, मला सांगा, एका ज्या माय माऊलीने स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली तिचं नाव काय?
सावित्रीबाई फुले.
शिक्षणाचे महत्त्व जाणून घ्या. शिक्षणाने माणूस विद्वान होतो. ज्या एका माणसाने अभ्यास करून, एका विद्वानाने अभ्यास करून भारताचे संविधान लिहिले, त्यांचं नाव काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
शीलवान, चारित्र्यवान असे राजे कोण?
छत्रपती शिवाजी महाराज.
म्हणून सांगते की आपले गाव एक आदर्श गाव, या सगळ्या आदर्श लोकांचे आदर्श समोर ठेवा आणि आपले गाव आदर्श गाव म्हणून ओळखले जायला पाहिजे. यासाठी गावोगावी घरोघरी स्वच्छतेचे अभियान मिरवा. आता ज्याले ज्याले दोन हात असतील त्याने वरती हात करावं, माझ्यासोबत म्हणा, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. धन्यवाद.